तू कुठून येणार आहेस? हा ये मग.
अरे भावा आटप की पटकन.
थांब थांब थांब, नको नको नको, ए थांब थांब, ये बरा. उगाच का करतो घाई?
उशीर जर झाला ना
तसं उगा करतोय.
जाऊ.
उगाच का लावतो माझ्या मागं घाई?
उशीर जर झाला ना मारेल सुद्धा आहे.
ते फ्लोच येणार झालाय तुझा, फ्लोच येणार तुझा तो बोलण्याचा.
काय कोणता बरोबर उशीर
हा बोलला आणि तू कसा घेतो, उशीर जर झाला ना मारून तुझ्या, उशीर जर झाला ना मारेल तुझी आई, असं घे ना ती काहीतरी.
दम टाकून
आता इथंच आपल्याला खेळत बसावं लागणार आहे.
उशीर जर झाला ना चल मारेल सुद्धा.
काय होतंय?
लागते ते नाही माझ्या ते लागते ते नाही. एक भाग दोन तीन दोन तीन वेळा होतो.
चल ये ये पटकन. अरे बोलणं नाही यायचं, चल रे दादा. ॲक्शन नाही बघत. ओके, इकडे बघ हाताकडे. हां, थोडंसं वरती बघ, थोडंसं वरती. ॲक्शन.
ए भावा आटप की पटकन.
थांब, माशी आली डोळ्यावरती, माशी आणते. हां, ॲक्शन चालूच आहे कॅमेरा असून. ॲक्शन.
ए भावा आटप की पटकन.
लब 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 बोलला तो, एवढं सगळं झालं त्याचं. आणि आता तुझं काय?
उशीर जर झाला ना मारेल सुद्धा आहे.
परत एकदा घे.
उशीर जर झाला ना मारेल सुद्धा आहे ना मारेल तुझी आहे.
थांब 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 थांब. हां, परत एकदा घे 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 परत.
उशीर जर झाला ना मारेल तुझी आहे.
चला दचका की असं करायचं. हां, ॲक्शन. हसा हसा की हसा अजून हसा.
मोठे आता काय आता.
त्याच्याकडे बघा, त्या पोराकडे, पोराकडे बघा की त्या
हा हा करा ऍक्शन, झटका ऍक्शन.
कपाळाला हात मारा. त्या पोराकडे बघा आणि कपाळाला हात मारा. माझ्याकडे बघूच नका, त्या पोराकडे बघा आणि कपाळाला हात मारा.
ऐका की, फक्त माझ्याकडे बघा आणि असं करून असं करा फक्त, एवढं, बाकी नाही काय.
हां
एवढं कट
हां, ॲक्शन. थांबा थांबा, ॲक्शन. माझ्याकडे बघूच नका.
नाही नाही, ऐका की बघा माझ्याकडे, माझ्याकडे बघा, हा.
ॲक्शन.
काय पोरं आहे हा?
इकडे बघायचंच नाही माझ्याकडे. हां, तिकडेच बघा.
बोला की.
ॲक्शन.
माझ्याकडे बघा.